नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana stitching with Archana waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. बघा, हा जो छोट्या मुलींचा जवळपास 2.5 ते 3 वर्षाच्या मुलींसाठी मी हा ड्रेस शिवलेला आहे. याची उंची पाहू शकता 21.5 येणार आहे खालचं बॉटम वगैरे शिवल्यानंतर. आणि हे हा ड्रेसचं जे कटिंग अर्ध स्टिचिंग करून घेतलेलं आहे, शोल्डर जोडलेला आहे, गळ्याचा आकार पूर्ण रेडी केलेला आहे. पहा, शोल्डर इथे 12.5 आहे, तर त्याचं इथे शोल्डरसाठी फक्त वापरणार आहोत 4 आणि 2.5 इंच जे आहे ते गळ्यासाठी वापरणार आहोत. आता गळा खोली आहे समोरची ती 2.75 इंचाची आहे आणि मागची जी आहे ती फक्त अर्धा इंचाची आहे. आता याला राऊंड कॉलर बनवायची आहे, तर ती कशा पद्धतीने बनवायची ते सविस्तर मी तुम्हाला या ठिकाणी दाखवणार आहे. तर बघा, इथे त्यासाठी हा जो भाग आहे तो पूर्ण एकमेकांना अर्धा जॉईंट करायचा आहे आणि तो पूर्णपणे आपल्याला मोजून घ्यायचा आहे, जो की किती भरत आहे ते आपल्याला पाहायचं आहे. पहा, इथे इथपासून इथपर्यंत आपल्याला पूर्ण चेक करायचं आहे. असं जर ओढलं तर 7.5 भरत आहे, पण व्यवस्थित चेक करा, डायरेक्ट ओढून जोडू नका. तर बघा, आता इथे मी कसं जोडत आहे, असं हातानं पूर्ण चेक करा, हातानं चाळत चाळत कपडा चेक करा. बघा, 8ला एक रेष कमी आहे तर आपण 8 घेतलं तरीही चालेल. तर बघा, त्यासाठी आपण कॅनव्हास पेपर घेतलेला आहे. कॅनव्हास पेपर जो आहे, जर तुमच्याकडे चौकोन असेल तर तुम्ही चौकोन घ्या, माझ्याकडे रेग्युलर वापरामध्ये येतो, त्यामुळे इथे बघा 3.5ची रुंदी आहे आणि लांबी जी आहे तर 6 इंचाची आहे. बघा, या साईडला मी 3 इंचाची खूण केलेली आहे, 2.5 इंचाची खूण केलेली आहे आणि असा जो राऊंड आहे तो आपल्याला चौकोन जर कपडा असेल तर या पद्धतीने फक्त हाताने सरळ असा गोल गोल असा आपण जसा गळ्याला आकार देतो तसा इथे राऊंड शेप घेतलेला आहे. तर 8 इंच जिथे भरलेला आहे तिथपासून सरळ 1-1 इंचाच्या आतमध्ये पुन्हा खुणा केलेल्या आहेत, म्हणजे आपल्याला राऊंड कॉलरसाठी इथे कॅनव्हास पेपर रेडी आहे. आणि हा जो कॅनव्हास पेपर आहे तो कापडी कॅनव्हास पेपर कापड आहे, कॅनव्हास कापड आहे म्हणता येईल याला. हा पेपर नसून हा जाडवाला कॅनव्हास आहे. जेंट्स लोकांना कॉलरसाठी किंवा आपणही हा कॉलरसाठीच वापरायचा असतो. अशा प्रकारचा हा जो पेपर आहे, आपण कॅनव्हास पेपरच म्हणतो याला, किंवा पेपर पेस्टिंग पण म्हणता येतं. तर बघा, या पद्धतीने मी कॉलरचा जो राऊंड आहे तो काढून घेतलेला आहे. आता याचं मी कटिंग करून घेत आहे. बघा, आता हे जे आहे जाड असल्यामुळे थोडं कटिंग करायला थोडासा वेळ जास्त जातो. तर बघा, इथे व्यवस्थित मी कटिंग करून घेतलेलं आहे.
आता स्टिच केल्यानंतर या प्रकारे आपला राऊंड कॉलर दिसणार आहे. बघा, हा राऊंड कॉलरचा शेप इथे बनतो या पद्धतीने. फक्त याला आता कापड आपल्याला अस्तरचं आणि पिसाचं फॅब्रिक इथे जोडून घ्यायचं आहे. बघा, अस्तर आणि पीस दोन्हीही कपडे मी इथे घेतलेले आहेत या पद्धतीने आणि याचं आपल्याला आता कटिंग करून घ्यायचं आहे. तर बघा, मी इथे कटिंग करून घेत आहे. याचं कटिंग मी इथे करून घेतलेलं आहे. आता याला जोडायचं कसं ते बघा, मी तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने जोडायचं. तर अगोदर आपल्याला इथे वरचा जो गोल भाग केलेला आहे आपण आतल्या साईडचा, त्या भागाच्या कडेकडेने एक टीप टाकून घ्यायची आहे. अजिबात पेपरवरती टीप आली नाही पाहिजे, एकदम कॅनव्हास पेपरला चिटकून टीप चालली पाहिजे. अशा पद्धतीने इथे टीप टाकून घेणार आहे मी. इथे मी टीप टाकून घेतलेली आहे. याच प्रकारे तुम्ही ही टीप टाकून घेत चला. स्टार्टिंगला आणि एंडला लॉक करायचं आहे, जिथे की कॅनव्हास पेपर संपतो तिथे. आता त्यानंतर बघा, इथे हा जो पेपर आहे उचलला जातो आहे, त्यासाठी तात्पुरतं याला प्रेस करून घेतलं तरीही चालेल. जर आपल्याकडे प्रेस अवेलेबल नसेल किंवा लाईटचा इश्यू असतो त्यासाठी फक्त इथे एकाच कापडावरती टीप टाकायची आहे, दोन्ही कापडावरती नाही. मी एक कापड बाजूला करून एका कापडावरती टीप टाकलेली आहे. बघा, दोन कापडे वेगवेगळे होतात. आता इथे व्यवस्थित आकारामध्ये इथे कटिंग करून घ्यायचं आहे. पाव पाव इंच कपडा वरच्या साईडने शिल्लक ठेवायचा आहे, अगोदर आपण ज्या साईडने टीप टाकली होती त्या साईडने. आणि इथे आपल्याला आता कट मारून पलटी मारायची आहे. तर बघा, मी इथे कट मारून पलटी मारून घेणार आहे. तर बघा, इथे मी कट मारून पलटी टाकून घेत आहे याला. आता बाहेरच्या साईडनेही अस्तर आणि पीस दोन्हीही आपल्याला पाव पाव इंच शिल्लक राहील या हिशोबाने ठेवून बाकीचं फॅब्रिक कट करून घ्यायचं आहे. आता जे पिसाचं फॅब्रिक आहे त्या साईडला बघा, आपण कॅनव्हास पेपरही त्या साईडला ठेवलेला आहे. त्या साईडचा जो खालचा पाव इंचाचा कपडा आहे तो या पद्धतीने आपल्याला फोल्ड करून घ्यायचा आहे. तर बघा, मी या पद्धतीने फोल्ड करून घेणार आहे. व्यवस्थित फोल्ड करा आणि अस्तरचा कपडा जो आहे तो एका साईडला व्यवस्थित बाजूला हाताने काढून घ्यायचा आहे आपल्याला. पूर्ण कपडा मी इथे फोल्ड करून घेतलेला आहे. तर बघा, मी इथे कपडा फोल्ड करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला हा कपडा आतमध्ये कॅनव्हास काढायचा आहे आणि जो पीस होता तो आतला बाहेर आणायचा आहे. बघा, या पद्धतीने पूर्ण पीस बाहेर आणायचा आहे आपल्याला.
आता अस्तरवरती इथे आपल्याला सेंटर काढायचं आहे. बघा व्यवस्थित कुठे जर अडकला असेल कपडा वगैरे तर त्याला कट मारून व्यवस्थित बाहेर काढून घ्यायचा आहे, अजिबात गुंतू देऊ नका. तर बघा इथे मी व्यवस्थित बाहेर काढून, इथे मध्येच टिकली काम आहे, थोडं थोडं टिकली काम असल्यामुळे थोडा प्रॉब्लेम यायला लागलेला आहे, पण प्लेन कापड असेल तर अजिबात प्रॉब्लेम येणार नाही. तर बघा या पद्धतीने ही कॉलर जी आहे अर्धी करायची आणि अस्तरवरती सेंटर काढायचं आहे आपल्याला इथे. तर बघा मी अस्तरवरती सेंटर काढून घेतलेलं आहे. कात्रीने नॉच मारून घेतलं तरीही चालतं किंवा चॉकने खून करून घेतलं तरीही चालेल. आता हा जो ड्रेसचा भाग आहे तो उलटा ठेवलेला आहे आणि उलट्या बाजूकडे मी अस्तरचा भाग ठेवलेला आहे बघा, आणि कॉलरचा भागही उलटाच ठेवलेला आहे, जेणे की इथे आपल्याला कॉलर पलटी केल्यानंतर कॉलरचा भाग आतल्या साईडला फोल्ड होईल. तर बघा या पद्धतीने आपल्याला पूर्ण राऊंडमध्ये सेंटरवरून जोडा किंवा एका कडेने जोडा, कसंही जोडा चालेल. पूर्ण राऊंडमध्ये पाव पाव इंचाच्या अंतराची आपल्याला इथे टीप टाकून घ्यायची आहे. तर मी इथे पूर्णपणे टीप टाकून घेत आहे. पुन्हा रिपीट मी इथे टीप टाकत आहे दोरा न तोडता. जरी आपण दोरा तोडून अर्ध्यातून पुन्हा टीप टाकली तरी चालेल, पण अखंड टीप एक हवी म्हणून मी इथे पुन्हा रिपीट टीप टाकून घेत आहे. खालचा कपडा गुंतणार नाही याची काळजी घेऊन आपल्याला टीप टाकायची आहे. म्हणजे ड्रेसचा कुठलाही भाग कॉलरची जागा सोडता इतर भाग इथे गुंतू देऊ नका. तर बघा इथे या पद्धतीने राऊंडमध्ये पूर्ण जोडून घ्यायची आहे, पण सध्या अस्तरचा भाग आपल्याला इथे जोडायचा आहे. तर बघा मी इथे पूर्ण राऊंडमध्ये जोडून घेतलेली आहे. आता बाकी सगळं किती सोपं आहे बघा, बाकीचं काम फार काही अवघड नाही इथे. तर बघा अस्तरकडे अस्तर आलेला आहे आणि समोरच्या साईडला पिसाचं फॅब्रिक आलेलं आहे. आता याला आपण पलटी केली की पिसाचं फॅब्रिक बरोबर समोरच्या साईडला जातं, अस्तरचं फॅब्रिक आतल्या साईडला येतं. तर बघा या साईडला आपल्याला असा हा कपडा एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो आतल्या साईडला घालून इथे पलटी काढून कडेला एक नाजूक टीप द्यायची आहे. बारीक अशी टीप द्या, जास्त जाड टीप देऊ नका.
तर बघा इथे या पद्धतीने खाली कॉलर जोडताना फक्त खालच्या कडेला एक बारीक टीप द्यायची आहे आपल्याला. सेंटरचं नॉच मारून घेतलेलं आहे. इथे सेंटर काढायचं आहे. सेंटरवरती सेंटर येईल या पद्धतीने जोडायचं, मागे पुढे होऊ देणार नाही याची काळजी घ्यायची आहे आपल्याला. तर बघा इथे सेंटरवरती सेंटर मी जोडलेलं आहे व्यवस्थित आणि पूर्ण इथे राऊंडमध्ये टिप टाकून घ्यायची आहे. म्हणजे मग आपल्याला राऊंड कॉलर असल्यामुळे इथे पूर्ण राऊंडमध्ये जोडायची आहे इथे आपल्याला. तर बघा इथे मी राऊंडमध्ये जोडून घेत आहे. पूर्ण व्यवस्थित इथे पुरल्या जात आहे, कमी किंवा जास्त कुठेही झालेलं नाही. मेजरमेंट जर व्यवस्थित घेतलं तर व्यवस्थित पुरेल. तर बघा मी इथे आतला कपडा जो आहे तो आतमध्ये व्यवस्थित घालत आहे आणि टीप टाकून घेण्याचा प्रयत्न करत आहे. आता त्यानंतर गळ्याच्या पूर्ण राऊंड कडेला इथे जो आपण कॅनव्हास पेपरच्या आणि फॅब्रिकची टीप दिलेली होती तिथे जरा फुगीर भाग दिसतो, कारण आपण कपडा याच्यामध्ये आतमध्ये फोल्ड केलेला आहे, तर तो कपडा चोपला जावा याच्यासाठी वरतून एक कडेला टीप द्यायची आहे. अखंड टीप जी की आपण कॉलर जोडताना टाकली होती तीच टीप इथे आपल्याला एंड करायची आहे. जिथून स्टार्ट केलेली होती त्याच जागेवर येऊन आपल्याला एंड करायची आहे. बघा इथे लॉक करून घ्यायचा आणि दोरा तोडून घ्यायचा. या पद्धतीने आपली पूर्ण कॉलर रेडी झालेली आहे. बघा आता याला मी बटन्स वगैरे लावून घेणार आहे, पण लुक किती सुंदर आलेला आहे या ठिकाणी पाहू शकता तुम्ही. गोल अशी राऊंडमध्ये इथे कॉलर जोडल्या गेलेली आहे. मैत्रिणींनो, जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. या ठिकाणी बघा तुम्हाला जर असं स्टिच करायचं असेल राऊंड कॉलर तर तुम्ही घरच्या घरी स्टिच करू शकता. श्री स्वामी समर्थ.